राजर्षी छत्रपती शाहूमहाराज हे पुरोगामी विचारांचे राजे होते. त्यांचा भविष्यापेक्षा स्वतःचं मन, मेंदू आणि मनगटावर प्रचंड विश्वास होता. एकदा त्यांच्याकडे एक ज्योतिषी आला आणि तो ज्योतिषी म्हणाला की महाराज, मी तुमचं भविष्य सांगतो. तेव्हा महाराज आपल्या दरबाराच्या बाहेर होते. महाराज म्हणाले, तू असं कर, उद्या सकाळी दरबारामध्ये ये आणि माझं भविष्य सांग. मग दुसऱ्या दिवशी महाराज आपल्या आसनावर त्या ठिकाणी आसनस्थ होते आणि तो ज्योतिषी आला. महाराजांनी पाहिलं तर त्या ज्योतिषाला खूप लागलेलं होतं. त्याला त्या ठिकाणी कोणीतरी मारहाण केलेली होती. त्याचा एक हात फ्रॅक्चर होता, तो हात देखील गळ्यामध्ये होता. मग महाराजांनी विचारलं की तुला काय झालं? तेव्हा तो ज्योतिषी म्हणाला की मी येत असताना तुमच्या सैनिकांनी, तुमच्या रखवालदारांनी, द्वारपालांनी मला खूप मारलं, त्यामुळे माझी अवस्था अशी झाली. महाराज म्हणाले, अरे तू तर ज्योतिषी आहे ना, तुला तुझं भविष्य नाही समजलं का? तुला जर तुझं भविष्य समजत नसेल तर तू माझं आणि लोकांचं भविष्य काय सांगणार आहे? तर तात्पर्य काय, तर भविष्यावर केवळ विश्वास ठेवण्यापेक्षा आपलं मन, आपला मेंदू आणि आपलं मनगट यावर आपण विश्वास ठेवावा आणि त्यातूनच आपलं भविष्य निर्माण करावं.